मी आकाश उर्फ तुकाराम सोनाजी सुपारे राहणार शेवगाव वडार गल्ली ते म्हणाले ते म्हणाले आकाश टोचणारे आहेत ते म्हणाले आकाश सुपारे तुझ्या कविता सडक्या वेचनाला टोच टोचणारे आहेत मी म्हणालो मी म्हणालो माझ्या कविता काळजाला भिडणाऱ्या माझ्या कविता काळजाला भिडणाऱ्या आणि ह्या सडक्या व्यवस्थेला पाताळात घाडणारे आहेत ह्या सडक्या व्यवस्थेला पाताळात घाडणारे आहेत माझे गुरुमित्र कवी सोनवणे त्यांच्या एक डोळी दोन ओळी दोन एक शेर सादर करतो कविता म्हणजे कविता म्हणजे काय असते रे बाऊ कविता म्हणजे काय चीज असते रे बाऊ कविता म्हणजे कविता म्हणजे कवीच्या आयुष्याची झीज असते रे भाऊ कविता म्हणजे कवीच्या आयुष्याची झीज असते रे भाऊ कवितेवरच एक दोन वळी सादर करतो नंतर माझी एक संघर्ष नावाची कविता सादर करतो हे कविते हे कविते तू हो भुकेल्या पाखरांची दाना पाणी हे कविते तू हो भुकेल्या पाखरांची दाना पाणी मग मीही कोसळतो तुझ्यात आबाळ होऊन करून टाकतो तुलाच पाणी पाणी आणि तुझ्यावरच लिहितो एक अभंगवानी तुझ्यावरच लिहितो एक अभंगवाणी संघर्ष नावाची कविता नीट आहे का तुकड्यासाठी तुकड्यांसाठी संघर्ष बापाचा आमच्या अस्तित्वाचा परीघ होता तुकड्यासाठी संघर्ष बापाचा आमच्या अस्तित्वाचा परीघ होता तुरुंग फोडणारा गुन्हेगार होता तो तुरुंग फोडून सुरुंग पेटवून बाप सांडायचा डोळ्यातून भेदरलेल्या काळजातून म्हणायचा म्हणायचा खूप शिकपोरा म्हणायचा खूप शीख पोरा मोठा साहेब हो कोणी काळ्या वड्ड्या म्हटलं तरी गुमान वाघ आपण गरीब माणसं हातावरलं पोट आपलं मी दगडांना फोडतोय मी दगडांना फोडतोय आणि तुला घडवतोय राजा मी दगडांना फोडतोय आणि तुला घडवतोय राजा इथल्या मातीत माझ्या जातीत मरायचंय मला इथल्या मातीत माझ्या जातीत आहे मला म्हणून पेरतोय तुला म्हणून पेरतोय तुला आणि इथल्या गाडायचं गाडायचंय माझ्या काळजातल्या फुला इथल्या सिस्टमलाच गाडायचंय माझ्या काळजातल्या फुला आज कळतंय मला आज कळतंय मला निरक्षर बापाचं बिनचूक गणित आज कळतंय मला निरक्षर बिनचूक गणित पृथ्वी पृथ्वी गोल आहे पृथ्वी पृथ्वी गोल आहे पण गोल शून्य आहे पण गोल शून्य आहे माणूस म्हणून जगताना माणूस म्हणून जगताना हे आभाळ डोक्यावर घेऊन नाचताना आज कळतय मला उन्हाची झळ आणि पोटात कळसोसून गेला माझा बाप मला माऊलीची माया आणि सावलीची छाया ठेवून गेला माझा बाप अंधमानाला फाट्या फाट्यावर मारीत अंदमानाला फाट्यावर मारीत आफ्रिकन काळ्या निग्रोची गुलामी दगडाच्या खाणीत भोगायचा माझा बाप वंश परंपराने लादलेल्या सक्त मजुरीत फतराच्या कपारीत मेला माझा बाप अंदमानाला फाट्यावर मारीत आफ्रिकन काळ्या निग्रोची गुलामी दगडाच्या खाणीत भोगायचा माझा बाप वंश परंपरेने लादलेल्या सक्त मजुरीत फत्तराच्या कपारीत मेला माझा बाप त्याच्या त्याच्या भुकेला कुठल्याच पोहऱ्याने शेंदता येत नाही त्याच्या भुकेला कुठल्याच पोहऱ्याने शेंदता येत नाही आणि जाती अंताचा हा महाकाय तट कितीही घनांचे घाव घातले तरी साधा तडा जात नाही हा जाती अंताचा महाकाय तट कितीही घनांचे घाव घातले तरी साधा तडा जात नाही अरे इतकेच काय इतकेच काय साधा गाडी वडार दगडी वाडार अशी आणि दगडी वाडार माती वडार अशी कुठलीच सोयरीक जुळत नाही कुठलीच सोयरीक जुळत नाही तरी कळतंय मला तरी कळतंय मला हा जाती अंताचा महाकाय बुरुज हा जाती अंताचा महाकाय बुरुज कुठल्याच अनुभवने खाक होत नाही कुठल्याच अनुभवने खाक होत नाही तरीही तरीही कळतय मला तरीही कळतयच मला माझ्याही बापाचा एक बाप होता तरी कळतय मला माझ्याही बापाचा एक बाप होता तोच माझा संघर्ष तोच माझ्या अस्तित्वाचा परीघ होता माझे वंदन त्या मुक्तीदात्याला माझे वंदन त्या मुक्तिदात्याला माझे वंदन त्या महामानवाला जय भीम